नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पोलीस भरती, मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस चालक पदाची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तो झालेला पेपर आहे. हा पेपर कशा पद्धतीचा होता, पॅटर्न कसा आहे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत, एकूण शंभर प्रश्नांचा हा जो प्रश्नपत्रिका आहे, हा पेपर आहे, कशा पद्धतीचा आहे, आजच्या या सेशनमध्ये हा व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. या भरती प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीससाठीची आत्ताची, यामध्ये बारा जानेवारी म्हणजेच आजचा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा पेपर आहे. तर या पेपरमध्ये जे प्रश्न आहेत आजच्या पे याच्यामध्ये आपण सेशनमध्ये जे प्रश्न आहेत हे प्रश्नांचे उत्तरं थोडक्यात आपण पाहूयात. याचा डिटेलमध्ये विश्लेषण, त्याचबरोबर आन्सर की, उत्तर तालिका, पी डी एफ लिंक description बॉक्समध्ये आहे, त्याबद्दलची डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता. याचे प्रश्न आहेत, मी यामध्ये थोडक्यात त्याची उत्तरं सांगत आहे. काही प्रश्नांची उत्तरं चुकीसुद्धा शकतात, तर यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही चेक करू शकता. उत्तर तालिका आहे, उत्तर तालिकेमधून तुम्ही तुमचे आन्सर जे आहेत उत्तरं ती तपासू शकता. पहिला प्रश्न आहे, बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत? बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय जे आहे यामध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत? तर याचं उत्तर तीन आहे. पाहू शकता याच्यामध्ये आन्सर कीनुसार मी डिटेलमध्ये जे उत्तर आहे, बरोबर उत्तर काय आहे याचं आन्सर कीमध्ये देण्यात आलेलं आहे. थोडक्यात मी याचे उत्तरं सांगत आहे, चुकीचे सुद्धा होऊ शकतात. यामध्ये बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत? तर एकूण तीन प्रादेशिक पोलीस विभाग आहेत, पाहू शकता. यानंतरचा दुसरा प्रश्न अंकगणित आधारित आहे. तर अंकगणिताचं सेक्शन जे आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरचा वेगळा व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ आपण पाहूयात यानंतरच्या व्हिडिओमध्ये. प्लेलिस्टमध्ये तो ॲड केला जाईल, अपलोड केला जाईल. तर यामध्ये आपण पाहू शकता हे जे अंकगणितावरचे प्रश्न आहेत हे सोडवणं आवश्यक आहे, डिटेलमध्ये त्याचा सराव करणं आवश्यक आहे. यामुळे हे प्रश्न मी ह्या सेशनमध्ये या व्हिडिओमध्ये घेत नाही. पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न पाहूयात आपण. शुद्ध शुद्ध शब्द कोणता? मराठी व्याकरणवरचा प्रश्न आहे. चार शब्द आहेत, यामधून शुद्ध शब्द ओळखायचा आहे, म्हणजे वेलांटी, काढा वगैरे याच्यामध्ये कोणती चुकीची आहे तर यामध्ये ओळखू शकता. शुद्ध शब्द कोणता आहे? तर पहिला जो शब्द आहे हा शुद्ध आहे, पाहू शकता. पारितोषिक हा जो शब्द आहे हा पहिला शब्द यामध्ये शुद्ध आहे. पाचवा प्रश्न परत याच्यामध्ये पाहू शकता सामान्य ज्ञान, म्हणजे सगळं मिक्स आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही एक टॉपिक, एक सेक्शन अशा पद्धतीने प्रश्न नाही आहेत, सगळा मिक्स प्रश्न आहेत.
पाचवा प्रश्न हा सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींवर आधारित प्रश्न आहे. भारताचा सोप्या पद्धतीचे प्रश्न आहेत. पाहू शकता आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेला हा पेपर पाहिला तर खूपच सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. भारताचा उपराष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडले जातात? उत्तर आहे पाच वर्षासाठी भारताच्या उपराष्ट्रपतींची निवड जी केली जाते. पाच याचा उत्तर बरोबर आहे. यानंतर पाहू शकता पुढचा सहावा प्रश्न, खालीलपैकी माहिती अधिकार कायद्यात कोण मोडत नाही? तर पाहू शकता सोपा हा सुद्धा प्रश्न आहे. माहिती अधिकार I T I जो ॲक्ट आहे यामध्ये खाजगी संस्था मोडत नाहीत. म्हणजे खा खाजगी संस्था ज्या असतात हे त्यांच्या आर टी आयच्या अधिकारानुसार, माहितीच्या अधिकारानुसार त्यांची माहिती गोपनीय म्हणजे त्यांची माहिती दुसऱ्यांना सादर करायची आवश्यकता नसते. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, खाजगी संस्था बरोबर आहे. केंद्र सरकारला, राज्य सरकारला आर टी I ॲक्टनुसार कायद्यामध्ये मोडतात, पण खाजगी संस्था या कायद्यामध्ये मोडत नाहीत. सातवा प्रश्न, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा मिळून एकूण एकूण किती लोकसंख्या लोकसभा मतदारसंघ आहेत? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये एकूण मिळून किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर एकूण सात लोकसभा मतदारसंघ आहेत. थोडक्यात त्याचं उत्तर सांगण्यात आलेलं आहे. प्रथमदर्शनी उत्तर सांगत आहे. याची आन्सर की उत्तर तालिका यानंतर अपडेट केली जाईल आणि त्यानुसार जे बरोबर पर्यायाचं उत्तर आहे ते सांगितलं जाईल. पुढचा प्रश्न पाहू शकतो, यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. तुम्हाला सोडवणं आवश्यक आहे. डिटेलमध्ये जे सराव आहे सोल्युशन याचं उत्तर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये सेशनमध्ये पाहूयात. यानंतरचा प्रश्नसुद्धा अंकगणित आहे. पुढचा प्रश्न मराठी व्याकरण. आजच्या या सेशनमध्ये मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान यावरचे प्रश्न आपण कव्हर करूयात. सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. सौम्य, सौम्य म्हणजे सिंपल, साधं. तर पाहू शकतो तीव्र यासाठीचा विरुद्धार्थी शब्द येतो. पर्याय क्रमांक डी जो आहे सौम्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा तीव्र हा आहे. अकरावा प्रश्न, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जो आहे, ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? ग्रॅमी पुरस्कार जो आहे हा संगीत क्षेत्रामध्ये दिला जातो. तर ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय उस्ताद झाकीर हुसेन हे आहेत. पाहू शकता पर्याय क्रमांक डी यासाठीचं बरोबर आहे उत्तर. यानंतरचा प्रश्न आहे बारावा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? तर मराठी भाषा गौरव दिन जो आहे हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा राजभाषा दिन जो आहे हा साजरा केला जातो. तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर यामध्ये कोणती जी भाषा आहे ही अभिजात भाषा नाही. पर्याय मराठी, तमिळ, बंगाली आणि गुजराती. तर यामध्ये कोणती अभिजात भाषा नाही याबद्दलची माहिती तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. उत्तर याचे याचं उत्तर जे आहे डिटेलमध्ये म्हणजे परफेक्ट बरोबर उत्तर उत्तर तालिकेमध्ये आहे, चेक करू शकता.
यानंतरचा प्रश्न पाहू शकता, पुन्हा अंकगणित आणि बुद्धिमत्तावरचे प्रश्न आहेत. सतरावा प्रश्न पाहूयात. हलाल या शब्दाचा अर्थ काय म्हणजे काय आहे पाहू शकता. हलाल, हलाल म्हणजे याच्यामध्ये पाहू शकता उत्तर आहे विष. विष पद्धतीने हलाल या शब्दाचं उत्तर आहे विष, म्हणजे समानार्थी शब्द किंवा शब्दाचा अर्थ म्हणू शकता. पर्याय क्रमांक बी यासाठीचं बरोबर आहे. पुन्हा एकदा सामान्य ज्ञान यामध्ये आणि चालू घडामोडींवरचा प्रश्न, N D P S, N D P एसचा जो ॲक्ट आहे ह्या ॲक्टचं फुल फॉर्म काय आहे? त्याचं उत्तर पर्याय क्रमांक D, narcotic drugs and psychotropic solution act हा जो ॲक्ट आहे या पद्धतीने एन डी पी सी ॲक्टचं, एन डी पी एस ॲक्टचं फुल फॉर्म आहे. पर्याय क्रमांक डी आहे. एकोणीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट नाही आहे? तर रायगड किल्ला यामध्ये पाहू शकता कोणतं युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये म्हणजे समाविष्ट केलेलं नाही आहे. तर यानुसार पाहू शकता एलिफंटा लेणी समाविष्ट आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससुद्धा युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट आहे. अजिंठा लेणीसुद्धा. ते थोडक्यात सांगू शकता रायगड किल्ला यामध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट नाही. डिटेलमध्ये जे बरोबर उत्तर आहे उत्तर तालिकेमध्ये देण्यात आलेलं आहे. डिटेलमध्ये एकदम म्हणजे विश्लेषण करून याचे उत्तरं जे आहेत बरोबर उत्तरं याच्यामध्ये विदाऊट कोणताही चेंज न करता याचे उत्तरं देण्यात आलेली आहेत उत्तर तालिकेमध्ये. प्रथम दर्शनी मी याचे उत्तरं सांगत आहे. रायगड जिल्हा यासाठीचं बरोबर आहे, रायगड किल्ला यासाठीचं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक विसावा, बांद्रा वरळी सी लिंक जी आहे ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर दोन हजार तेवीसमध्ये बांद्रा वरळी सी लिंक जी आहे ही सुरू करण्यात आली होती. यानंतर पुन्हा अंकगणित आणि बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. पाहू शकता तेवीस तेविसावा प्रश्न. यानंतर तेविसावा प्रश्न आहे खालील मराठी व्याकरणवरचा खालील अलंकारिक शब्दांसाठी योग्य शब्द निवडायचा आहे. रामबाण या शब्दासाठी अलंकारिक शब्दासाठी योग्य शब्द कोणता असेल तर यासाठी पर्याय पहिलाच बरोबर येतो. रामबाण म्हणजे एखादी गोष्ट परफेक्टली म्हणजे बसते, अचूक क्लिअर होते. यामध्ये अचूक, गुणकारी असा शब्द आहे. रामाचा बाण यासाठी अलंकारिक शब्द नाही आहे. थोर पुरुष किंवा राजा हे नाही. रामाचा बा रामबाण म्हणजे अचूक, गुणकारी असं म्हणजे पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. चोवीसावा प्रश्न, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मेळघाट येथील जे प्रोजेक्ट टायगर आहे हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. चंद्रपूर जिल्हा बरोबर आहे. पंचवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे? तर यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे हे मुंबईमध्ये स्थित आहे.
सव्वीसावा प्रश्न आहे, एका याच्यामध्ये पाहू शकता पुन्हा अंकगणित आणि बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. याची डिटेलमध्ये वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण सेशनमध्ये गणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न पाहूयात. अठ्ठावीसावा प्रश्न, क्षणेक या शब्दाचा विग्रह सांगा. तर पाहू शकता क्षण आणि एक, पर्याय क्रमांक बी बरोबर येतो याचा, क्षणेक या शब्दाचा विग्रह. यानंतर पुन्हा एकदा शब्दाचा विग्रह विचारण्यात आलेला आहे. गो आणि ईश्वर यासाठी कोणता तुम्ही विग्रह वापरू शकता? तर गोश्वर यासाठी गोश्वर, गवीश्वर, गवीश्वर आहे गोवेश्वर, तर गोश्वर बरोबर येतं पाहू शकता. गो ईश्वर, गोईश्वर आपण म्हणू शकत नाही, पर्याय क्रमांक टी बरोबर आहे. तिसावा प्रश्न आहे, वाधवान बंदर जे आहे हे वाधवान बंदर जे आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वाधवान बंदर जे आहे पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. एकतीसावा प्रश्न, Mumbai Trans Harbour Link M T H L कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडते? मुंबईची जी ट्रान्स हार्बर लिंक आहे एम टी एच एल हे मुंबई रायगड या दोन जिल्ह्यांना जोडते. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. यानंतर पुन्हा बुद्धिमत्तावरचे प्रश्न आहेत. मराठी व्याकरणवरचा चौतीसावा प्रश्न पाहूयात. मध्यंतर या जोड शब्दाची संधी ओळखायची आहे. कशा पद्धतीने मध्यंतर या शब्दासाठी जोडसंधी केली जाऊ शकते, जोड शब्द संधी केली जाऊ शकते? तर यामध्ये पाहू शकता मनुअंतर, मध्यंतर होता, मनुअंतरसाठीचा मनंतर, मनंतर, मन्यंतर, यामध्ये पर्याय क्रमांक सी बरोबर वाटतो. पाहू शकता मनुअंतर, मध्यंतर यासाठीचा या शब्दाचा मन्वंतरसाठीचा या शब्दासाठीचा जोडसंधी आहे. पुढचा प्रश्न पस्तीसावा प्रश्न, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर संधी विग्रहाचा जो नियम आहे यानुसार कोणता शब्द यामध्ये गटात बसत नाही? दुष्काळ, दुष् आणि काळ, दुर्जन, दुर्जन, निकारांसाठी, निष्कारांसाठी, निष्कारांसाठी, निष्फळ, निष्फळ साठीचा हा शब्द आहे. पर्याय क्रमांक चौथा डी जो आहे हा बसत नाही आहे गटामध्ये. पाहू शकता यामध्ये निष्कारांसाठी, निष्फळसाठी आणि दुर्जनसाठीचे हे शब्द आहेत. या पद्धतीने निष्फळ हा शब्द बसत नाही आहे. छत्तीसावा प्रश्न, भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर भारताची पहिली सोलार सिटी ही गुजरात या राज्यामध्ये आहे. सदतीसावा प्रश्न आहे, मनु भाकर मनु भाकर हे या खेळाडूचे कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले आहे? तर सोपा प्रश्न होता, पाहू शकता. ऑलिम्पिक दोन हजार चोवीसवर आधारितचे प्रश्न विचारले जात आहेत, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस आधारित. तर मनु भाकर हे जे खेळाडू आहे या खेळाडूने शूटिंग या क्रीडा प्रकारात ऑलिम्पिक मेडल जिंकले होते, पदक जिंकले होते.
पुन्हा अंकगणिताचा प्रश्न अडतीसावा, एकोणचाळीसावा सुद्धा, चाळीसवा पाहूयात. खालील पर्यायी उत्तरातून पूर्वरूप संधी ओळखायची आहे. तर यामध्ये पूर्वरूप संधीचा प्रकार कोणता आहे? चार पर्याय, देवालय, यानंतर चांगलेसे, दिग्विजय आणि मनोरथ. तर बी बरोबर आहे, पाहू शकता चांगलेसे ही पूर्वरूप संधीचं उदाहरण आहे. म्हणजे संधी कशा पद्धतीने असतात या संधींच्या प्रकारानुसार तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. एक्केचाळीसावा प्रश्न, मनुष्य या शब्दाने शब्दाचे भाववाचक नाम कोणते आहे? भाववाचक नाम जे कोणते आहे पाहू शकता मनुष्य, मनुष्य माणसाचं माणुसकी म्हणू शकतो, माणूस माणुसकी, तसं मनुष्य मनुष्यत्व, म्हणजेच पर्याय क्रमांक जे आहे सी हे भाववाचक नाव आहे, पाहू शकता बरोबर. बेचाळीसावा प्रश्न, हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या पद्धतीचा प्रश्न जो आहे थोडा काठिण्य पातळी थोडीशी जास्त आहे. हार्दिक सिंग हा जो खेळाडू आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉक्सिंग या खेळाशी तो संबंधित आहे. याचं बरोबर उत्तर जे आहे म्हणजे चुकू सुद्धा शकतं, यासाठी उत्तर तालिका आहे देण्यात आलेली आहे. उत्तर तालिकेमध्ये विश्लेषण करून याचं बरोबर उत्तर एकदम परफेक्टली देण्यात आलेलं आहे, चेक केलं जाऊ शकतं. त्रेचाळीसावा प्रश्न आहे, भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रतिसाद देण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रत प्रतिसाद देण्यासाठी सी बी आय ही जी संस्था आहे ही संस्था जबाबदार आहे. सी बी आय हे बरोबर उत्तर आहे. यानंतर चव्वेचाळीस पुन्हा पाहू शकता अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे. वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात हे प्रश्न. शेहेचाळीसावा प्रश्न, सौंदर्य हे कोणते नाम आहे? सौंदर्य हे नाव पाहू शकता भाववाचक, भाव दर्शवण्यात आलेला आहे, यामध्ये भाववाचक नाम आहे. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी एकवचनी शब्द ओळखायचा आहे. यामध्ये पर्वत, पर्वते असतील, अधिक पर्वत आहेत. विषय, विषयासाठीचा एकवचनी शब्द बुका, त्यासाठी पाहू शकता बरोबर उत्तर आहे. बुकासाठी आपण एकच शब्द वापरला आहे, एकवचनी यासाठीचं बरोबर आहे एकवचनी शब्द. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, कोणत्या संस्थेने कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित केलं? तर याचं उत्तर पाहू शकता डब्ल्यू एच ओ, जी आरोग्य संघटना आहे, राष्ट्रीय आरोग्य म्हणजे जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, ही संस्था आरोग्य संबंधाची महामारी किंवा इतर गोष्टी असतात घोषणा करते किंवा याची माहिती देते. तर कोविड नाईन्टीनला महामारी म्हणून घोषित करणारी डब्ल्यू एच ओ ही संघटना आहे. अतिशय सोपा असा प्रश्न आहे. एकोणपन्नासावा प्रश्न, देशाचा दुसरा chief of defence staff C D S म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय पाहू शकता अनिल चव्हाण आहे, मनोज कुमार, संजय अगरवाल आणि बिपिन रावत. उत्तर आहे अनिल चव्हाण यांची डिफेन्स सी डी एस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पन्नासावा प्रश्न आहे, तुळशी तलाव जो आहे हा कोणत्या शहरामध्ये आहे? तुळशी तलाव जो आहे कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई या शहरामध्ये हा तुळशी तलाव आहे. एकावन्नवा प्रश्न पुन्हा अंकगणित आहे. बावन्नवा प्रश्न, एकवचनी आणि एकवचनी शब्द ओळखायचा आहे. पुढील शब्दातील अनेकवचनी शब्द ओळखायचा आहे. तर आज्ञे पाहू शकता, आज्ञा, त्या त्याच्यानंतर आज्ञी आहे आणि आज्ञाने. तर आज्ञा हा जो शब्द आहे पर्याय बी हा अनेकवचनी शब्द आहे. एक आज्ञा, दोन आज्ञा, आज्ञा यासाठीचा अनेकवचनी शब्द येतो. पाहू शकता पर्याय क्रमांक बी. त्रेपन्नवा प्रश्न आहे, चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधायचं आहे. तर चांदण्यासाठी तुम्ही काय वापराल? चांदण्या, चांदणा. तर पाहू शकता एक वचन बदलून येणारे रूप शोधू शकता. चांदणी, चांदण्या म्हणू शकता. चांदणा आहे तर वचन बदललेलं आहे याच्यामध्ये. तर एक वचनी अनेक वचनी पर्याय क्रमांक ए बरोबर येतं. पाहू शकता जास्त एक असेल चांदणी, दोन चांदण्या, यासाठी पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. चोपन्नवा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी झाली? अतिशय सोपा प्रश्न, पॅरिस या ठिकाणी दोन हजार चोवीसची जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे ही संपन्न झाली होती. पॅरिस ऑलिम्पिक बरोबर आहे दोन हजार चोवीससाठीचा. पंचावन्नवा प्रश्न आहे, मॅकमोन मॅकमोन जी रेषा आहे मॅकमोन ही कोणत्या दोन देशांची सीमारेषा आहे? तर भारत आणि चीन. मॅकमोन जी रेषा आहे ही सी भारत आणि चीन या दोन देशांची सीमारेषा आहे. छप्पन्नवा प्रश्न अंकगणित आहे, सत्तावन्न सुद्धा. अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, खालील शब्दांपैकी स्त्रीलिंग शब्द ओळखायचा आहे. शाळा, घरटे, झाड आणि घरटी. तर यामध्ये शाळा बरोबर येतं, पाहू शकता ती शाळा आपण म्हणतो तर स्त्रीलिंगी शब्द येतो पर्याय क्रमांक ए. घरटी हा चुकीचा शब्द असू शकतो, तो घरटी, ते घरटे अशा पद्धतीचा शब्द आहे, घरटी वापरला जाऊ शकत नाही. एकोणसाठवा प्रश्न पाहूयात, विरुद्ध लिंग ओळखायचं आहे. पर्याय असे आहेत, हंसासाठी, हंसासाठी विरुद्ध लिंग तुम्ही काय वापरू शकता? यामध्ये पाहू शकता हंसीन म्हणू शकता का? याच्यामध्ये हंसासाठी यापैकी नाही, I think मला वाटतं यापैकी नाही हे उत्तर बरोबर असू शकतं. हंस या शब्दासाठी हंसीन किंवा हंसा अशा पद्धतीने विरुद्ध लिंग आहे. यामध्ये पर्याय क्रमांक डी यासाठीचं बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न आलाय पाहू शकता एकसष्टावा प्रश्न, लिनुक्स संगणक आधारित प्रश्न आहे. लिनुक्स हे कशाचे उदाहरण आहे? तर लिनुक्स ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ओ एस आहे. पाहू शकता ही लिनुक्स म्हणजे विंडोज आहे, त्या पद्धतीने लिनुक्स ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ओ एस आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. बासष्टावा प्रश्न, विशिष्ट सांकेतिक भाषेत पुन्हा बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. पुढे पाहूया त्याबद्दल. त्रेसष्टावा प्रश्न, कापडसाठी कपाट असतं, म्हणजे कापड ठेवण्यासाठी स्टोरेज कपाट. तर बंदूकसाठी काय असेल? बंदूक कुठे ठेवली जाते? शस्त्रागार. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. चौसष्टावा प्रश्न, दिलेल्या शब्दांचे लिंग ओळखायचे आहे. शब्द असा आहे गायरान. गायरानसाठीचा जो लिंग आहे पाहू शकता नपुंसकलिंग, पर्याय क्रमांक सी यासाठीचं बरोबर आहे. पासष्टावा प्रश्न, दिलेल्या शब्दाचे विभक्ती ओळखायचे आहे. पुस्तक, या पुस्तकाचे विभक्ती कोणती असेल? चतुर्थी आहे, प्रथमा, ते पुस्तक आपण म्हणतोय, ते पुस्तक प्रथमा यासाठीचं बरोबर आहे, पर्याय क्रमांक बी.
सहासष्टावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? तर कर्नाटक, झारखंड, गुजरात आणि ओडिसा. तर यामध्ये कर्नाटक या राज्यामध्ये विधान परिषद आहे. याबद्दलची जी आन्सर की आहे चेक केली जाऊ शकते. एकदम परफेक्टली उत्तर आन्सर कीमध्ये देण्यात आलेलं आहे. चौसष्टावा प्रश्न आहे, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटर असते? तर मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर हे जे आहे पाहू शकता बेचाळीस एकशे पंच्याण्णव इतकं असतं. मॅरेथॉन स्पर्धेचे जे अंतर आहे यामध्ये मॅरेथॉन स्पर्धेचे जे अंतर असतं म्हणजे स्पर्धा जी घेतली जाते त्यासाठी बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर इतकं त्याचं अंतर असतं. अडुसष्टावा प्रश्न पुन्हा बुद्धिमत्ता सेक्शनवरचा आहे. यानंतर एकोणसत्तरवा प्रश्न आहे, राणीचा जन्म एकोणीस मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाला असेल तर बारा मार्च दोन हजार सतरा रोजी त्याचे वय किती राहील? पुन्हा बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. पुढे पाहूयात. सत्तरवा प्रश्न, खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखायचा आहे. यामध्ये झाड, झाडसाठी आपण नाव दिलं सामान्य रूप आहे. यामध्ये पाहू शकता फोटो आहे मुलगी, तर मुलगीसाठी तर सामान्य रूप होऊ शकत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक डी यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकाहत्तरवा, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा जास्त वय जे आहे लोकसभेचे सदस्य होण्यासाठी आवश्यक असतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बहात्तरवा, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर ऑक्सिजन बर्ड पार्क जे आहे हे ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन जे आहे मुंबई या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याबद्दलचं ब-, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. तर यामध्ये उत्तर नागपूरसुद्धा असू शकतं. याबद्दलचे विश्लेषण जे आहे डिटेलमध्ये आपण यानंतरच्या जे आन्सर की आहे उत्तर तालिका तयार करणार आहोत यामध्ये सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्र्याहत्तरवा प्रश्न आहे, पुन्हा बुद्धिमत्तावरचा प्रश्न आहे. चौऱ्याहत्तर बुद्धिमत्ता आहे. यानंतर पंच्याहत्तर सुद्धा बुद्धिमत्तावर प्रश्न आहे. यानंतरचा शहात्तरवा प्रश्न पाहूयात मराठी व्याकरणवरचा. दिलेल्या शब्दाचे सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. उंदीर, तर उंदीरासाठी सामान्य रूपाचा योग्य पर्याय कोणता येईल? उंदीरसाठी आपण पाहू शकता उंदीरा, उंदरा, यासाठी उंदीर हेच बरोबर आहे. पाहू शकता पर्याय क्रमांक डीच बरोबर येतो यासाठी. यानंतर पुढचा प्रश्न सत्याहत्तर, प्रश्न क्रमांक सत्याहत्तरवा, कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे राज्यमाता गोमाता असे म्हटले जाईल असा निर्णय घेतलेला आहे? तर महाराष्ट्र सरकारतर्फे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए यासाठीचं बरोबर उत्तर आहे. अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न, राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ कोणती प्र-, प्र-, प्रसिद्ध वास्तू बांधली गेली आहे? तर गेटवे ऑफ इंडिया जे आहे हे गेटवे ऑफ इंडिया त्या काळी बांधलं गेलं होतं. राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या स्मरणार्थ हे बांधण्यात आलं होतं. पुन्हा अंकगणित आहे एकोणीसशे एकोणऐंशीवा प्रश्न, ऐंशीवा प्रश्नसुद्धा बुद्धिमत्तावरचा आहे, एक्क्याऐंशी. यानंतर ब्याऐंशीवा प्रश्न आहे, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. तर यामध्ये तू त्या राजपुत्राला वर, तर हा जो शब्द आहे यामध्ये क्रियापद कोणता आहे? तर यामध्ये वर हे जे आहे क्रियापद वापरण्यात आलेलं आहे. क्रिया क्रिया घडणारा आहे वर, तर यासाठीच पाहू शकता राजपुत्राला यामध्ये कर्ता कर्म त्याच्यामध्ये क्रियापद जे आहे वर हे यासाठीचं बरोबर आहे. त्र्याऐंशीवा प्रश्न, कोणती नदी मुंबईमधून वाहते? तर यामध्ये नावं आहेत पर्याय साबरमती ही गुजरातमधून आहे, यमुना, गोदावरी, तर मिठी ही जी नदी आहे हे मुंबईमधून वाहणारी आहे. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. आता चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, व्ही व्ही पॅट म्हणजे जे आपण वोटिंगसाठी वापरतो ह्या व्ही व्ही पॅट पॅटसाठीचा जो फुल फॉर्म आहे हा विचारण्यात आलेला आहे. Voter verification paper assembly trail म्हणजेच व्ही व्ही पॅट आहे. पाहू शकता पर्याय क्रमांक डी बरोबर.